Ambernath पूर्वेच्या कानसई विभागात संस्कृती कानसई प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित नवरात्रोत्सवात एक आगळा वेगळा धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा अनुभवास आला. शुक्रवारी कानसई आणि साई विभागातील तब्बल 151 महिला भगिनींनी एकत्र येत तुळजाभवानी देवीची सामूहिक आरती केली. आरतीवेळी प्रज्वलित केलेल्या 151 दिव्यांच्या लखलखत्या प्रकाशानं संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. त्यामुळं सर्वत्र भक्तिभावानं भारलेलं वातावरण उपस्थितांना अनुभवता आलं. तुळजाभवानीच्या सामूहिक आरतीमुळं नवरात्रोत्सवात नारी शक्तीचा अद्वितीय संगम आणि श्रद्धेचा उत्कट आविष्कार या कार्यक्रमात पाहायला मिळाला. सामूहिक आरतीमध्ये सहभागी झालेल्या महिलांसाठी हा अनुभव अविस्मरणीय ठरला. पहिल्यांदाच अशा सामूहिक स्वरूपात आरती करण्याचं सौभाग्य लाभलं, अशी प्रतिक्रिया सहभागी झालेल्या महिलांनी व्यक्त केली. त्यामुळे नवरात्रोत्सवातील हा कार्यक्रम समाजातील एकात्मतेचं, सांस्कृतिक जतनाचं आणि भक्तिभावाचं प्रतीक ठरलाय. तर यावर्षी 101 महिलांनी सामूहिक आरती करावी असा संकल्प होता. मात्र विभागातील महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळं तब्बल 151 महिलांनी या सामूहिक आरतीमध्ये सहभाग घेत कार्यक्रमाचा अनुभव घेतला, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी व्यक्त केली आहे.
माझा 101 महिलांनी इथे आरती करावा असा संकल्प होता. रोज संध्याकाळी आम्ही आरतीसाठी जोडप्याने बोलवत असतो, पण कोणाकोणाला नाही यायला मिळत. मुलगा आणि सून येते तर सासूला यायला नाही मिळत. कधी कधी काय होतं की यंग जनरेशन आहे ती गरबाला येते, पण त्यांना आरती करण्यासाठी बोलवावं आणि या नवरात्र उत्सवात सहभागी करून घ्यावा हा माझा उपक्रम होता. माझा 101चा संकल्प होता, पण कानसई आणि साई विभागातून महिलांनी इतका छान प्रतिसाद दिला तर 151 झाल्या आणि तरीही काही महिला नाही मला आरती देता आली तर त्यांची मी माफी मागते. परंतु पुढच्या वर्षी माझा दुपटीने इथे आरती महिलांसोबत आरती करण्याचा संकल्प असेल.
माझं नाव शोभा डोणे आहे. मला असं वाटले की एवढा महिला मंडळ आहे, आता नवरात्री निमित्त एवढं आलेत ना, एवढं मला खूप आनंद वाटला की एवढं येतेत का नाही, आणि एवढं आरती घेऊन एवढं सगळं दिवा प्रज्वलन करायचं हे खूप छान वाटलं मला. आणि घरी कामं मी कसं गृहिणी आहे, मला कुठं कामा स्वयंपाक करायचं हेच काम असतं, त्याच्यामुळं आपल्याला कुठं यायला जमणारच नाही. हे निमित्त आपल्याला बाहेर पडता वेळ भेटला, एवढं मला खूप आनंद वाटला. <laughs>